अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, आजच्या भागामध्ये मी आपणास पारायणाचे नियम सांगणार आहे. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म व अनंतकोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे. आपण स्वामी सेवा स्वामी महाराजांची सर्व साक्षी सर्वेश्वर मानून करत आहे. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्याला नाही. इच्छित कार्यपूर्तीसाठी संकल्पयुक्त म्हणजेच 11, 21, 33, 51, 108 अशा संख्येत पारायण करताना आपल्याला पुढील काही गोष्टी आवर्जून लक्षात ठेवायच्या आहेत. पारायण काळात घरात शांतता व पवित्रता ठेवावी. स्वामी नामाचे सतत चिंतन करावे. पारायण हे गुरुवारी किंवा शुभ दिवस पाहून सुरू करावे. पारायण हे संकल्पपूर्वक करावे. पारायण हे शक्य असल्यास देवघरात करावे. इतर ठिकाणी पारायण करावयाचे असल्यास तिथे स्वामी महाराजांचे अधिष्ठान मांडावे. पारायण सुरू करण्यापूर्वी स्वामींना श्रीफळ अर्पण करून विनंती करावी. रोज एक वेळा श्री स्वामी स्तवन आणि श्री स्वामी पाठ वाचून नंतर एक माळ स्वामी मंत्राचा जाप करावा. नंतर रोजचे 3 अध्याय किंवा पारायण वाचन करावे. सर्वात शेवटी एक वेळा तारक मंत्र म्हणावा. ग्रंथ चौरंग किंवा पाटावर ठेवावा. पारायण करताना पूर्व किंवा उत्तरमुखी बसावे. दिवा अगरबत्ती चालूच असावी. अध्याय वाचन सुरू करण्यापूर्वी एक वेळा आनंदनाथ विरचित गुरुस्तवन वाचावे आणि एक माळ श्री स्वामी मंत्राचा जाप करावा. तसेच रात्री झोपताना एक वेळा तारक मंत्र म्हणावा. पुढील गोष्ट, अध्याय वाचन हे संथ गतीने आणि एकाग्रपणाने करावे. हे खूप महत्त्वाचे आहे. नाहीतर आपण उगाचच वाचायचं म्हणून वाचायचं असं नाही, त्यामध्ये आपले मन एकाग्र झाले पाहिजे. त्यातील मतितार्थ समजून घ्यायला आपल्याला हवा. पारायण काळात आपण कोणतेही शुद्ध शाकाहारी अन्न खाऊ पिऊ शकतो, याला कसलेच बंधन नाही. फक्त अभक्ष्य भक्षण म्हणजेच मांसाहार करू नये आणि अपेयपान म्हणजेच मद्यपान करू नये. पारायण काळात परान्न घेऊ नये. पारायण काळात आचरण कसे असावे हे बहुतेक स्वामी भक्तांना माहीत नसते, त्यामुळे आता मी पुढीलप्रमाणे सांगत आहे. असा एक खूप मोठा प्रश्न भाविकांना पडतो, तेव्हा याचे उत्तम उदाहरण पाचवा वेद म्हणून प्रसिद्ध गुरुचरित्र ग्रंथात दिलेले आहे. अंतःकरण असता पवित्र, सदा वाचावे गुरुचरित्र, याप्रमाणे आचरण ठेवावे. बाकी इतर देखावा करण्यात काहीच अर्थ नाही.
तर आपल्या मनामध्ये असा देखील प्रश्न निर्माण होईल की पारायणची वेळ कोणती असावी? तर हा प्रश्न आहे. पारायण हे शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी करावे किंवा आपण आपल्या वेळेनुसार कधीही वाचू शकता. कारण आनंदनाथ महाराजांनी म्हटले आहे की आनंद म्हणे शुभ वेळ, स्वामीदासा सर्व काळ. सर्वात महत्त्वाचे म्हणजे संकल्पित पारायण काळात ब्रह्मचर्याचे पालन करावे. त्यानंतर सूतक असल्यास 10 दिवस पारायण बंद ठेवावे. संकल्प पूर्ण झाल्यावर 3, 5, 7, 9 या संख्येत बालगोपालांना घरी बोलावून जेवण घालावे. सांगतेचा संकल्प करून स्वामींना परत एकदा श्रीफळ अर्पण करावे. भक्त हो, आता मी जे तुम्हाला नियम सांगितले ते सर्व नियम हे घरी आसन मांडून संकल्पयुक्त करत असलेल्या पारायणासाठी लागू असून नित्यसेवेच्या माध्यमातून रोज 1, 3, 7 अध्याय वाचताना हे नियम पाळावयाची काहीच आवश्यकता नाही. त्यानंतर पारायणाच्या सुरुवातीला पहिल्याच दिवशी करावयाचा संकल्प तो कसा करायचा आता ते पुढीलप्रमाणे. हातामध्ये पाणी घेऊन त्यात अखंड 5, 7 अक्षता व थोडा अष्टगंध किंवा कुंकू टाकावे. नंतर पुढीलप्रमाणे संकल्प म्हणावा. हे पूर्ण परब्रह्म ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज, इथे तुमचे नाव घ्यायचे आहे. गोत्र, गोत्र माहीत नसल्यास कश्यप गोत्र म्हणावे. त्यानंतर गावाचे नाव घ्यावे. येथील रहिवासी असून आपला सेवक आहे. माझेही आपली काही समस्या आहे, आपली अडचण याचा उल्लेख इथे करावा. त्यानंतर कार्य साध्य व्हावे या संकल्पपूर्तीसाठी मी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायणाची संख्या आपल्याला ते सांगायची आहे, एवढे पारायण करणार आहे. त्यानंतर हे सर्व नियंता श्री स्वामी देवा, मी आपल्या सर्व साक्षीतत्वाचे आणि सर्वेश्वर स्वरूपाचे स्मरण करून चराचरात असलेले आपले अस्तित्व स्मरण करून ही सेवा करत आहे. या सेवेने संकल्पित कार्यव्यतिरिक्त मला आपल्या ब्रह्मांडनायक मूळ शक्ती स्वरूपाची जाणीव होऊन आपली कृपादृष्टी प्राप्त व्हावी, तसेच या सेवेसाठी आपला कृपाआशीर्वाद मिळून ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावी, हीच आपल्याला भावपूर्ण विनंती. असे म्हणून हातातील पाणी ताम्हणामध्ये सोडावे. भक्त हो, सांगतेचा संकल्प म्हणजेच शेवटच्या दिवशी करावयाचा संकल्प आता तो कसा करायचा ते आता मी पुढीलप्रमाणे सांगत आहे. हातात पाणी घेऊन त्यात अखंड 5 ते 7 अक्षता व थोडा अष्टगंध किंवा कुंकू टाकावे. नंतर पुढील संकल्प आपल्याला म्हणायचा आहे. हे पूर्ण परब्रह्म ब्रह्मांड नायक श्री स्वामी महाराज, मी इथे सुद्धा आपले स्वतःचे नाव, गोत्र, गावाचे नाव, येथील रहिवासी असून आपला सेवक आहे. माझे हे संकल्प म्हणजेच तुम्ही का संकल्प धरला आहात तो संकल्प इथे बोलायचा आहे. म्हणजेच भक्त हो, पहिल्या दिवशी उल्लेख केलेली आपली समस्या, अडचण याचा उल्लेख करावा. त्यानंतर हे कार्य साध्य व्हावे या संकल्पपूर्तीसाठी मी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण संख्या आपण जेवढी केली आहे ती एवढे पारायण पूर्ण केले आहेत.
हे स्वामी देवा, मी आपल्या सर्व साक्षीतत्वाचे आणि सर्वेश्वर स्वरूपाचे स्मरण करून चराचरात असलेले आपले अस्तित्व स्मरण करून ही सेवा केलेली आहे. या सेवेने संकल्पित कार्यव्यतिरिक्त मला आपल्या ब्रह्मांड नायक मूळ शक्ती स्वरूपाची जाणीव होऊन आपली कृपादृष्टी प्राप्त व्हावी. तसेच या सेवेसाठी आपले कृपाआशीर्वाद मिळून ही सेवा आपण माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतली. त्यामुळे स्वामीराया ही सेवा आपल्याच पवित्र पावन चरण कमली समर्पित करतो. आपण या अत्यल्प सेवेचा स्वीकार करून मला इच्छित फलप्राप्ती द्यावी. आपली अखंड कृपादृष्टी माझ्या संपूर्ण कुटुंबाला लाभावी हीच आपल्या चरणी विनम्र प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे म्हणून हातातील पाणी तामणात सोडावे. भक्त हो, आणखीन एक महत्त्वाचेच म्हणजे रोजचे अध्याय वाचन झाल्यावर ह्यातील कोणत्याही एका मंत्राचा 3 माळी जप आपल्याला करायचा आहे. हा जप अतिशय संत गतीने आणि शांत चित्ताने एकाग्रपूर्वक करायचा आहे. स्वामी ओम श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर भक्त हो, आज मी आपणाला स्वामी चरित्र सारामृत याचे पारायण करतानाचे संकल्प कसा धरावा, संकल्प कसा सोडावा याची सर्व काही माहिती आज मी तुम्हाला सांगितली आहे. आशा करते आजची माहिती तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण वाटली असेल. पारायणाबद्दल तुमच्या मनामधील जी शंका होती त्याचे समाधान झालं असेल अशी आशा व्यक्त करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबविते. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी विचारामध्ये एका नवीन विषयावर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.